मित्रांनो, तुम्ही एखादा व्हिडिओ बनवत आहात आणि तुम्हाला व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर व्हिडिओचा एसईओ करताना अगोदर समजलं की तुमच्या व्हिडिओचा हा कीवर्ड खूप सर्चिंग आहे, हा तुमच्या व्हिडिओचा कीवर्ड हाय व्हॅल्यूम आहे. मित्रांनो, बरेचसे नवीन क्रिएटर आहेत, त्यांना कीवर्ड आणि टॅग मधला फरक समजत नाही. कीवर्ड आणि टॅग मधला फरक काय सांगणारच आहे मी, पण तुमच्या व्हिडिओचा एसईओ करताना परफेक्ट कीवर्ड कशी रिसर्च करायची किंवा हे सध्या युट्यूबवर हा कीवर्ड खूप जास्त सर्च आहे हे कसा फाइंड करायचा तेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी रघुनाथ चव्हाण स्वागत करतो तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मी अशाच युट्यूब टिप्स आणि ट्रिक्स बद्दल व्हिडिओ आणत असतो, तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. मित्रांनो, आज मी तुम्हाला आपल्या व्हिडिओची एसईओ करताना कीवर्डची रिसर्च सांगणार आहे, ती पण एकदम साध्या आणि सोप्या भाषेमध्ये. मित्रांनो, कीवर्डची भूमिका काय असते? कीवर्ड जर तुम्ही तुमच्या डिस्क्रिप्शन मध्ये, टायटल मध्ये टाकले तर ते कीवर्ड काय करत असतात, ते कीवर्ड तुमच्या एखादा व्हिडिओ युट्यूब युजर सर्च करताय किंवा मुळात एखादा युट्यूब युजर आहे तो व्हिडिओ सर्च करताय, त्याच्या सर्च फीड मध्ये तुमचा व्हिडिओ पाठवणे हे कीवर्डचं काम असतं. कीवर्ड हा तुमच्या व्हिडिओचा आत्मा आहे. मुळात कीवर्ड शिवाय तुमचा व्हिडिओ सर्च होतच नाही आणि युट्यूब सर्च मध्ये जातच नाही. त्यासाठी मेन म्हणजे काय, कीवर्डची भूमिका आहे. आणि टॅग कशासाठी असतात? टॅग हे युट्यूब अल्गोरिदम साठी असतात. युट्यूबला समजायला की बाबा हा व्हिडिओ या टॉपिकचा आहे, या कॅटेगरीचा आहे, हा त्यामुळे युट्यूबला समजतं की हा व्हिडिओ कोणाला दाखवायचा. तर मित्रांनो, तुम्हाला टॅग आणि कीवर्ड मधला फरक समजलाच असेल. तर मित्रांनो, आज एकदम परफेक्ट रित्या तुम्हाला मी कीवर्ड फाइंड कसे करायचे, हाय व्हॅल्यूम आणि सध्याच्या घडीला कोणता कीवर्ड आपल्या व्हिडिओचा सर्च होत आहे किंवा सध्याच्या घडीला आपला कीवर्ड युट्यूबवर व्ह्युअर्स सर्च करत आहेत ते कसा फाइंड करायचा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, सर्वात अगोदर जायचंय आपल्याला वाय टी स्टुडिओ ऍपवर. वाय टी स्टुडिओ ऍपवर गेल्यानंतर आपल्याला जायचंय अनालिटिक्सवर. अनालिटिक्सवर क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला वर काय दिसणार आहे, एकदम वर दिसतं तुम्हाला एक्सप्लोर टॉपिक. एक्सप्लोर टॉपिकच्या खाली काय दिसतं तुम्हाला, एक्सप्लोर टॉपिकच्या खाली तुम्हाला दिसतं टॉप सर्चेस. एक्सप्लोर टॉपिक आणि टॉप सर्चच्या मध्ये इथं बघा एक सर्चिंगचा आयकॉन दिसत आहे तुम्हाला. या सर्चिंगच्या आयकॉन मध्ये आपल्या ज्याही टॉपिकवर व्हिडिओ आहे, ज्याही तुम्ही कुकिंगचा एखादी रेसिपीचा असेल, गेमिंगचा असेल, कॉमेडी असेल, कोणताही असेल, तो कीवर्ड या इथे टाकायचा टाकायचा आणि सर्च करायचं. सर्च केल्यानंतर आपल्याला इथं सर्च ऑन युट्यूब, बघा या इथे इथं सर्च ऑन युट्यूब, त्याला क्लिक करायचं मित्रांनो. त्याला क्लिक केल्यानंतर मित्रांनो हे बघा, हे अशा प्रकारचे कीवर्ड येतात. या कीवर्ड मध्ये तुम्हाला बघा काय बरेच कीवर्ड काय दिसतात, कोणता हाय व्हॅल्यूम दिसतो, कोणता लो व्हॅल्यूम दिसतो, कोणता मीडियम दिसतो. तर यामधले हाय व्हॅल्यूमचे कीवर्ड तुम्ही शोधायचे. हे हाय व्हॅल्यूमचे कीवर्ड आणि आपल्या व्हिडिओच्या टॉपिकनुसार हाय व्हॅल्यूम कीवर्ड कोणकोणते आहेत ते बघायचं.
हे कीवर्ड तुम्ही वाटल्यास याची स्क्रीनशॉट मारून घ्या किंवा दुसरीकडे तुम्ही नोट करून घ्या. हे कीवर्ड तुम्ही लिहून घ्यायचे. आणि एकदम वर बघा, ऑलच्या बाजूला काय कंटेंट गॅप. या कंटेंट गॅप वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या व्हिडिओचं कीवर्ड एखादा तरी सापडत आहे. समजा मी एखादा कीवर्ड टाकलेला आहे बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी, सर ज्वारीच्या भाकरीची कडक रेसिपी मी इथं कीवर्ड टाकतो, ज्वारीची भाकरी. ज्वारीची भाकरी कीवर्ड टाकल्यानंतर परत सर्च करतो. सर्च केल्यानंतर हे बघा इथं आलेले आहेत लो व्हॅल्यूम, हाय व्हॅल्यूम, मीडियम असे कीवर्ड आलेले आहेत. आता हे लो व्हॅल्यूम, हाय व्हॅल्यूम कीवर्ड आल्यानंतर याचा मी दुसरीकडे नोट करून घेतो किंवा याचा स्क्रीनशॉट मारतो, स्क्रीनशॉट स्क्रीनशॉट मारतो, त्याला थोडंसं साईडला ठेवतो आणि इकडे मी कंटेंट गॅप वर क्लिक करतो. कंटेंट गॅप वर क्लिक केल्यानंतर बघा इथं एक तरी आपल्याला कीवर्ड सापडतो, सध्याच्या घडीला युट्यूबवर सर्च होत आहे. तर हा कीवर्ड मी घेतो आणि हेच कीवर्ड जे आहेत मित्रांनो ते तुमच्या एक टायटल मध्ये घ्यायचं आहे आणि डिस्क्रिप्शन मध्ये घ्यायचे, त्या जेणेकरून तुमचा व्हिडिओ सर्च मध्ये जाणार आहे, हंड्रेड पर्सेंट जाणार आहे मित्रांनो. एखाद्याचा व्हिडिओ पाच पन्नास व्ह्यूज येणार असू द्या किंवा दोनशे व्ह्यूज येणार असू द्या, जसं एखाद्याचा व्हिडिओ दहा वीस व्ह्यूज येणार असू द्या माझ्यासारखा, ही जर ट्रिक तुम्ही लावली तर शंभर टक्के तुमच्या व्हिडिओवर व्ह्यूज वाढणार आहेत हे मी लिहून देतो. तर मित्रांनो हे कीवर्ड अशा प्रकारे फाईंड करत असतात. आणि त्यासाठी अजून एक कमी सांगतो मित्रांनो, तुम्हाला तुमचा एखादा कीवर्ड आहे तो किती टक्के सर्च होत आहे, सध्या हाय व्हॅल्यूम आहे का, सध्या बऱ्यापैकी त्याला लोक सर्च करताय का, ते पाहण्यासाठी तुम्हाला जायचंय विडआयक्यू ऍप मध्ये. विडआयक्यू ऍप मध्ये गेल्यानंतर या इथे बघा, या इथे तो तुमचा कीवर्ड आहे तो सर्च करायचा. सर्च करायचा तर इथं टक्केवारी दाखवतो, तर हे कीवर्ड किती टक्के लोक सर्च करत आहेत आणि याची किती टक्के म्हणजे किती याची सर्चिंग पॉइंट आहे, हा किती टक्के सर्च लोक करत आहेत. यामध्ये तुम्ही फेरबदल करून तुमच्या व्हिडिओच्या टायटलमध्ये, डिस्क्रिप्शन मध्ये लावू शकता, जेणेकरून तुमच्या व्हिडिओवर चांगल्यात चांगले व्ह्यूज येतात. तर मित्रांनो ही माहिती मराठीमध्ये असं कुणी सांगत नाही. ही माहिती कशी वाटली, काय वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि तुमचा एखादा युट्यूबचा काय प्रॉब्लेम असेल किंवा युट्यूबवर तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग असो किंवा कुठलीही समस्या असो, त्यावर एखादा काही प्रश्न असेल तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा, त्यावर आपण डिटेल व्हिडिओ आणू. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.